आता आपण बनवू मक्याच्या दाण्याची भेळ. आता असे आपण हे मक्याचे दाणे काढून घेतलेले आहे. ह्या मक्याच्या दाण्याला आता हे कढईत पाणी टाकून असं वाफायला ठेवायचं. हे मक्याचे दाणे असे वाफवू आपण 10 मिनिट आणि तोपर्यंत आपण काय करू, इकडे कापून घेऊ कांदा छान बारीकपैकी त्याच्या टाकासाठी. आता आपण घेतला हा बारीक कांदा कापून. आता कापू आपण टमाटर. टमाटर कापून घेऊ त्याच्यात टाकायला. आपण आता कापून घेतले टमाटर. टमाटर कापून घेतल्यावर आपण आता कापून घेऊ बारीक बारीक कोशिंबीर. कोशिंबीर कापून घ्यायची आपल्याला.
कोथिंबीर.
कोथिंबीर. ही कोथिंबीर आपली कापली आपण. कोथिंबीर कापल्यावर आता आपले आता हे दाणे उकळत आहे, उकळत आहे छान. त्याचा आवाजही येत आहे, उकळत आहे म्हणून. आपण आता ही कोथिंबीर, आता आपली हे कांदे, हे कोथिंबीर, हे टमाटर आपण सर्व कापून घेतलं. आता आपण कापू लिंबू. लिंबू पण आपण याच्यात वापर करणार आहोत लिंबूचा. हा लिंबू, याच्यातल्या बिया असं आपले हे आता दाणे उकडलेले आहे. हे बंद करून घेऊ आपण आणि याला बंद करून घेऊ. दाणे उकडून घेतले आपण, ते आता असे काढून घेऊ, काढून घेऊ आणि असं असं बाजूला ठेवून द्यायचं. आता हे पूर्ण असे आपण दाणे हे याच्यात काढून घ्यायचे. आपण पूर्ण आता हे दाणे आपले छान उकडलेले आहे. याच्यात आपण आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ चवीपुरतं.
Black salt.
थोडा धने आणि जिऱ्याचं पावडर पण टाकू शकतो आपण.
Then powder.
याच्यात आता आपण
तिखट, टोमॅटो,
टमाटर, टमाटर, हे बारीक कांदे, बारीक कांदे, हे कोशिंबीर छान, हे सर्व आपण असं हे करून घ्यायचं आणि थोडंसं याच्यात तिखट टाकायचं चवीपुरतं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट, तुम्ही कसं खाणार आहे तसं तिखट. आणि याच्यावर छान असा लिंबू. लिंबू झाल्यावर ही सर्व भेळ सर्व मिसळून घ्यायचं छान छानपैकी. अशी भेळ अशी मिस्टेक करून घ्यायची आणि ही भेळ नुसतं मका खाण्यापेक्षा ही भेळ एकदम छान आणि एकदम चविष्ट वाटते. आता तुम्ही ती भेळ अशी तुम्ही नाश्त्याला झाली तुमची ही भेळ. तुम्ही छान अशी भेळ नाश्त्याला वापरू शकता.
Yummy.